आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व इथे बसलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती असल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर होण्यासाठी रमामातेने किती त्याग सहन केले या विषयावर दोन शब्द सांगणार आहे. तरी तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. दीनदलिताचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दीनदलिताचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तुमचे आमचे गुलामीतून सुटका केली. अहोरात्र बाबासाहेब झिजले, परंतु प्रत्येक महापुरुषाच्या मागे एक स्त्रीचा आधार असतो. छत्रपती शिवाजी महाराजांना जिजामातेचा आधार होता. क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांना सावित्रीबाईचा आधार होता आणि बाबासाहेबांना माझ्या भोळ्या रमामातेचा आधार होता. अरे, रमामातेच्या त्यागाशिवाय बाबासाहेबांचं गीत भीमाई पूर्णच होऊ शकत नाही. त्याचं कारण रमामातेनं अध्यान त्याग पाहिलं, अध्यान कष्ट केलं. रमामातेनं स्वतःच्या आईचं मृत्यू बघितलं, वडील भुकू वलंगकर यांचा सुद्धा मृत्यू बघितला. तसेच 1913 मध्ये आपले सासरे रामजी सुभेदार म्हणजे यांचा सुद्धा मृत्यू बघितला. एवढेच नव्हे तर बाबासाहेबांना आणि रमामातेला पाच मुलं झाली होती. पहिला मुलगा यशवंत, दुसरा झाला रमेश, तिसरी मुलगी इंदुबाई आणि चौथा मुलगा गंगाधर आणि पाचवा मुलगा झाला होता राजरत्न. पण बाबासाहेबाचा एकच मुलगा जगला, तो म्हणजे यशवंत. याला आपण भैयासाहेब आंबेडकर म्हणतो. आणि चार मुलं तुमच्या आमच्या उद्धारासाठी या काळानं या मातेपासून हिरावून घेतलं. त्या मातेच्या हृदयाला किती यातना झाल्या असतील याचा विचार करा. ज्या वेळेस रमेशचं निधन झालं तेव्हा बाबासाहेब अमेरिकेला होते. तिसरी मुलगी इंदुबाईचं निधन झालं तेव्हाही बाबासाहेब प्रदेशात होते. पाचवा मुलगा राजरत्नाचं निधन झालं तेव्हा बाबासाहेब मुंबईला होते. राजरत्नावर बाबासाहेबांचा फार विश्वास होता. माझ्या नंतर या समाजाचं रक्षण हा राजरत्न करेल. पण त्या राजरत्नालाही या काळानं या मातीपासून हिरावून घेतलं. जुलै 1920 या शेवटच्या आठवड्यात बाबासाहेबांचा चौथा मुलगा गंगाधर आजारी पडला. रमामातेने औषध पाणी केले, घरातले पैसे संपले, अंगावरचे दाग दागिने विकून सुद्धा औषधाला पैसे राहिले नाहीत. रमामातेने बाबासाहेबांना कळवलं नाही. कळवलं नाही त्याचं कारण दीनदलिताचं गणित सोडवण्यात बाबासाहेब व्यस्त होते. त्यांना व्यत्यय येऊ नये म्हणून कळवलं नाही. अखेर एक दिवस उजाडला. अंगावरचे दाग दागिने विकून सुद्धा औषधाला पैसे राहिले नाहीत आणि सुद्धा बाळ बाबासाहेबांच्या चौथ्या मुलावर सुद्धा कर काळाने धडक घातली. रमामातेला आभाळ फाटल्यासारखं झालं. रमामाता ओक्सा बोक्सी रडत बसल्या आणि बाळ गंगाधराची मृत्यूची बातमी बाबासाहेबांना पत्राद्वारे कळू लागल्या. एवढेच नव्हे तर बाबासाहेब परदेशातून साहेब होऊन मुंबईला आले होते. साहेबाचा सत्कार ठेवला होता. साहेबाचे मोठे बंधू आनंदराव मोठ्या आनंदाने घराकडे पळत आले आणि आपल्या पत्नी लक्ष्मीबाईला सांगू लागले, अगं लक्ष्मी, बघ आपला भिवा साहेब होऊन आलाय, अगं सत्कार ठेवलाय भिवाचा, चल चल लवकर. आनंदराव पुढे निघून गेले. आनंदरावच्या मागे आनंदरावाची पत्नी लक्ष्मीबाई निघाली. जाता जाता लक्ष्मीबाईनं रमामातेला हाक दिली, अगं रामू, बघ तुझा भिवा साहेब होऊन आलाय, अगं सत्कार ठेवलाय भिवाचा, चल चल लवकर. लक्ष्मीबाई पुढे निघून गेली, पण रमामाता घरातून बाहेर निघत नव्हत्या. घराच्या कोपऱ्यात ओक्सा बोक्सी रडत बसल्या. त्याचं कारण रमामातेच्या अंगावर एकच लुगडं होतं. एकीकडे शिवलं की दुसरीकडे फाटायचं. असे 17 ठिकाणं जोडलेले लुगडं नेसून मी जर साहेबाच्या सत्काराला गेले तर लोक माझ्या साहेबाला नाव ठेवतील. लोक म्हणतील, साहेब बघा कसे सूट बूट कोट टाय आणि रमामाता कशा फाटक्या लुगड्यामध्ये. लोक माझ्या साहेबाला नाव ठेवतील. म्हणून रमामाता घरातून बाहेर निघत नव्हत्या. घराच्या कोपऱ्यात ओक्सा बोक्सी रडत बसल्या. तेवढ्यात त्यांना आठवण झाली, शाहू महाराजांनी एकदा बाबासाहेबांचा सत्कार केला होता आणि त्यांना जरीचा भला मोठा फेटा महाल केला होता. आठवण येताच धाडकन उठल्या, पेटी उघडली आणि जरीचा फेटा बाहेर काढला. अंगावरचं ते फाटकं लुगडं बाजूला फेकून दिलं आणि एखाद्या माय माऊलीनं लुगडं नेसावं तसा तो जरीचा फेटा अंगाभोवती गुंडाळलं. माझ्या दीन बांधवांनो, आयुष्यभर रमामातेने 17 ठिकाणी फाटलेले, 17 ठिकाणी जोडलेले लुगडं, पण त्या 17 ठिकाणी फाटलेल्या, 17 ठिकाणी जोडलेल्या लुगड्याच्या त्यागामुळे आज माय माऊल्या 5-5, 10-10 हजाराच्या साड्या वापरतात. आज माय माऊल्या 5-5, 10 हजाराच्या साड्या वापरतात. तो जरीचा फेटा नेसून रमामाता बाबासाहेबाच्या सभेमध्ये दाखल झाल्या. कुणाचे लक्ष जाऊ नये म्हणून सभेच्या मागच्या बाजूला बसून साहेबाचं कौतुक ऐकत होत्या, साहेबाचं भाषण ऐकत होत्या आणि ढसा ढसा रडत होत्या. तेवढ्यात बाबासाहेब भाषण देता देता रडू लागले. अरे, माझ्या रामूला लुगडं नाही म्हणून मला दिलेला फेटा ती नेसून आली. बाबासाहेब म्हटले, माझ्या दीन बांधवांनो, मी तुम्हाला एवढं काही देतो, माझी रामू तुम्हाला एवढं काही देते, पण तुमची सेवा करता करता माझ्या रामूला एक साधं लुगडं देऊ शकलो नाही. याची खंत त्यावेळेस बाबासाहेबांना वाटली होती. म्हणून बघा बाबासाहेबांची आणि रमामातेची जोडी. अभ्यास करा, पुस्तक चाळा, असा जोडा आहे का तुमच्याकडे. बाबासाहेबांना 14 भाषा अवगत होत्या. अहो, हिमालयाची उंची लागावी, जमीन आकाशाचा अंतर कमी पडावा, विशाल विद्वत्ता. बाबासाहेब आंबेडकरांच्या डिग्र्यावर डिग्र्या, पण माझ्या रमामाता अडाणी होत्या, भोळ्या होत्या. एवढेच नव्हे तर बाबासाहेब नेहमी सूट बूट कोट टाय आणि रमामाता नेहमी फाटक्या लुगड्यामध्ये. बाबासाहेबांची आणि रमामातेची जोडी.